नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंजीरबद्दल खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. अंजीर आपण कसं घ्यायला हवं, किती प्रमाणात ते आपल्या आहारामध्ये असायला हवं, अंजीर कुणी घेणं टाळायला हवं, कुणी ते आपल्या आहारामध्ये घ्यायला हवं, कशाबरोबर ते घेतलं पाहिजे, दिवसाच्या कुठल्या वेळेला आपण ते घेतलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अंजीरला सुपर फूड का म्हटलं जातं हे सुद्धा तुम्हाला आजचा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर लक्षात येईल. त्यामुळे तुम्हाला सुद्धा अंजीरबद्दल जर जास्त माहिती हवी असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. dry fruits मध्ये म्हणजेच सुकामेवा जो आहे त्यामधला एक महत्त्वाचा घटक म्हणजे अंजीर. हे एक फळ आहे आणि हे नाशवंत फळ आहे, त्यामुळं त्याला सुकवून ठेवलं जातं जेणेकरून ते आपल्याला वर्षभर वापरता यावं. सगळ्यात आधी पाहूयात त्याचे आपल्या शरीराला होणारे फायदे कुठले कुठले आहेत. नंबर एक, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंजीर हे पचनाला मदत करणारं आहे. त्याच्यामध्ये फायबर्सचं प्रमाण खूप चांगलं आहे आणि त्याचबरोबर गुड बॅक्टेरियांचं प्रमाण आपल्या शरीरामधलं, आतड्यांमधलं व्यवस्थित राखण्यासाठी सुद्धा त्याची आपल्याला छान मदत मिळत असते. हे निरोगी जीवाणू किंवा हे जे गुड बॅक्टेरिया आहेत ते आपली पाचनक्रिया चांगली राखण्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असतात. त्यामुळं अंजीर एक उत्तम प्रोबायोटिक आहे. अपचन होणं किंवा पोट साफ न होणं यासारखे प्रॉब्लेम्स जर तुम्हाला असतील तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये अंजीरचा वापर आवर्जून करायला हवा. नंबर दोन, त्याचा दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे उच्च रक्तदाब आणि कोलेस्टेरॉलची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. त्याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण चांगलं आहे आणि सोडियमचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे सोडियमचे इफेक्ट्स काउंटरॅक्ट करण्यासाठी आपल्याला त्याची छान मदत मिळत असते. त्याच्यामध्ये असणारे सोल्युबल फायबर्स हे कोलेस्टेरॉलची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करणारे असतात. आता पाहूयात नंबर तीन आणि त्याचा तिसरा महत्त्वाचा फायदा, आणि तो म्हणजे ज्या वेळेला शरीरामध्ये खूप जास्त अशक्तपणा जाणवत असतो, कमजोरी जाणवत असते, थकवा सतत येतो आहे असं आपल्याला वाटत असेल तर अशा वेळेला सुद्धा आहारामध्ये अंजीर घेणं आपल्याला फायदेशीर ठरू शकतं, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आहेत, फायबर्स खूप चांगल्या प्रमाणात आहेत, मायक्रोन्यूट्रिएंट्स खूप चांगल्या प्रमाणात त्याच्यामध्ये आहेत, इसेन्शियल मिनरल्स म्हणजेच कॅल्शियम, पोटॅशियम, आयर्न यासारखी जी खनिजे आहेत ती आपल्या शरीराला ताकद पुरवत असतात, कमजोरी कमी करण्यामध्ये खूप छान मदत करत असतात. त्यामुळं जर तुम्हाला सतत अशक्तपणा जाणवत असेल, वीकनेस जाणवत असेल, थकवा जाणवत असेल तर अशा वेळेला सुद्धा अंजीर आहारामध्ये घेणं तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. नंबर चार, चौथा त्याचा महत्त्वाचा फायदा होतो तो म्हणजे आपल्या त्वचेला. याचं कारण म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स आहेत आणि भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत. त्याच्यामध्ये असणारं व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए हे कोलॅजन प्रोडक्शनमध्ये मदत करणारं असतं, ज्यामुळं आपल्या त्वचेवर येणाऱ्या सुरकुत्या, फाईन लाईन्स, त्याचबरोबर एजिंगमुळं आपल्या त्वचेवर दिसणारे जे बदल आहेत ते सुद्धा अंजीर आपण आहारामध्ये घेतल्यामुळं खूप कमी प्रमाणात आपल्याला जाणवतात. आपल्या त्वचेचा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यामध्ये आपल्याला त्याची छान मदत मिळत असते. आहारामध्ये नियमितपणे अंजीर घेतल्यामुळं आपल्या त्वचेला एक नैसर्गिक चमक प्राप्त होत असते. आता पाहूयात नंबर पाच आणि पाचवा महत्त्वाचा फायदा, आणि तो आहे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी सुद्धा अंजीर खूप फायदेशीर आहे. आपल्या हाडांचं आरोग्य व्यवस्थित राखण्यासाठी कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे दोन महत्त्वाचे घटक आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित प्रमाणात असणं खूप गरजेचं असतं आणि अंजीर या दोन्ही घटकांचा एक उत्तम स्रोत आहे. त्यामुळं ज्या लोकांना हाडाचे काही ना काही त्रास आहेत अशा लोकांनी सुद्धा आहारामध्ये अंजीर आवर्जून घ्यायला हवं. त्याचबरोबर लहान मुलं, मुली आणि स्त्रिया यांनीसुद्धा आहारामध्ये अंजीर घेणं खूप फायदेशीर ठरतं. स्त्रियांना त्यांच्या मिनोपोजल फेजमध्ये म्हणजेच पाळी जाण्याचा जो काळ असतो त्या दरम्यान आहारामध्ये अंजीर घेणं फायदेशीर ठरतं, कारण या दरम्यान हॉर्मोन्सचे अनेक चढ उतार शरीरामध्ये होत असतात. इस्ट्रोजन हॉर्मोन शरीरामध्ये खूप कमी होत जातं आणि त्याचा परिणाम आपल्याला हाडांवरती दिसून येतो, म्हणजे हाडं ठिसूळ व्हायला लागतात, आतून पोकळ व्हायला लागतात, ठिसूळ व्हायला लागतात. या कंडिशनला ऑस्टिओपोरोसिस असं म्हटलं जातं. म्हणून वाढत्या वयासोबत होणारे हाडांचे हे प्रॉब्लेम्स टाळण्यासाठी स्त्रियांनी आपल्या आहारामध्ये अंजीर घ्यायला हवं. आता पाहूयात नंबर सहा आणि त्याचा सहावा महत्त्वाचा फायदा, आणि तो म्हणजे गर्भाच्या वाढीसाठी अंजीर अत्यंत उपयुक्त आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात खनिज आहेत, जीवनसत्व आहेत, अँटीऑक्सिडंट्स आहेत, फायबर्स आहेत आणि त्याचबरोबर व्हिटॅमिन बीचं प्रमाण उत्तम आहे. अंजीरमध्ये चांगल्या प्रमाणात फोलेट आहे, पायरिडॉक्झिन आहे, नियासिन आहे आणि पॅन्टोथेनिक ॲसिड आहे, जे की व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सचे घटक आहेत. त्यामुळं पोटातल्या बाळाची डेव्हलपमेंट सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला होत असते त्यावेळेला मेंदू, मज्जासंस्था याशी रिलेटेड जे प्रॉब्लेम्स आहेत, जसं की स्पायना बायफिडा आहे किंवा न्यूरल ट्यूब डिफेक्ट आहेत, यासारखे प्रॉब्लेम्स कमी करण्यामध्ये सुद्धा आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये आहारामध्ये त्याचा समावेश आपल्याला नक्की करायला हवा.
पुरुषांच्या जननसंस्थेबद्दल म्हणजे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टममध्ये सुद्धा आपल्याला त्याचा खूप छान इफेक्ट पाहायला मिळतो. अंजीरमध्ये चांगल्या प्रमाणात मॅग्नेशियम आहे आणि झिंक आहे, त्यामुळं शुक्राणूंचे जे प्रॉब्लेम्स आहेत म्हणजेच स्पर्म मोटिलिटी इम्प्रूव्ह करण्यामध्ये किंवा स्पर्म क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यामध्ये सुद्धा आपल्याला त्याची छान मदत मिळत असते. आता पाहूयात नंबर सात आणि सातवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे आपलं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह करण्यामध्ये सुद्धा त्याची आपल्याला छान मदत मिळते आणि अशा प्रकारे वेट लॉसमध्ये सुद्धा आपल्याला ते फायदेशीर ठरतं. अंजीर घेतल्यामुळं बराच वेळ आपल्याला भूक लागत नाही, खूप वेळ पोट भरलेलं राहतं, त्यामुळं पुन्हा पुन्हा भूक लागण्याचा प्रॉब्लेम तुम्हाला होत असेल, वरचेवर भूक लागत असेल, काही ना काही खात राहण्याची तुमची सवय असेल तर अशा वेळेला अंजीर घेणं तुम्हाला तुमच्या वेट लॉसमध्ये चांगले रिझल्ट्स मिळवून देऊ शकतं. त्याच्यामध्ये असणारे पोषक घटक आपल्याला आपली स्ट्रेंथ व्यवस्थित राखण्यामध्ये मदत करतात, त्याचबरोबर हॉर्मोन्स बॅलन्स करण्यामध्ये सुद्धा त्याची आपल्याला छान मदत मिळत असते. आता पाहूयात आपण दिवसभरामध्ये आपण किती अंजीर घ्यायचे, किती घ्यायला हवेत. तर दिवसभरामध्ये दोन ते तीन अंजीर घेणं हे पुरेसं असतं. जर तुमचं वजन खूप जास्त असेल तर अशा वेळेला खूप जास्त प्रमाणात अंजीर घेणं तुमच्या वेट लॉससाठी अडथळा आणणारं ठरू शकतं. याचं कारण म्हणजे त्यामध्ये असणाऱ्या कॅलरीज, हे एक हाय कॅलरी फूड आहे आणि त्यामुळं त्याचे फायदे आपल्याला मिळवून घ्यायचे असतील तर त्याचं प्रमाण नियंत्रणात ठेवणं, प्रमाण मर्यादित ठेवणं हे खूप गरजेचं आहे. आता पाहूयात अंजीर घ्यायचे कसे. तर एक कप पाण्यामध्ये दोन अंजीर तुम्ही रात्री भिजत ठेवू शकता आणि सकाळी उठल्याबरोबर उपाशी पोटी हे अंजीर आपल्याला चावून चावून खाता येतात. ज्या पाण्यामध्ये आपण अंजीर भिजत घातलेले आहेत ते पाणी आपल्याला प्यायचं आहे. दुसरा पर्याय म्हणजे रात्रभर तुम्ही एक कप दुधामध्ये अंजीर भिजत घालू शकता आणि सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी एम्प्टी स्टमक आपल्याला हे अंजीर त्या दुधासोबत घ्यायचे आहेत. काही कारणांमुळं उपाशीपोटी जर तुम्हाला अंजीर घेता येत नसतील तर अशा वेळेला मिड मॉर्निंगची जी वेळ आहे म्हणजे दहा ते अकराच्या दरम्यानची जी वेळ आहे, ज्या वेळेला आपण काही ना काही खात असतो त्या वेळेमध्ये आपण हे रात्री भिजवलेले अंजीर घेऊ शकतो. त्यांचं वजन नॉर्मलपेक्षा कमी आहे किंवा जे लोक वजन वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत अशा लोकांनी दुधासोबत अंजीर घेणं हे त्यांना फायदेशीर ठरू शकतं. तुम्ही सकाळी तुमच्या ब्रेकफास्टमध्ये ओटमील घेत असाल, कॉर्नफ्लेक्स घेत असाल किंवा मुसली घेत असाल तर अशा वेळेला त्यामध्ये सुद्धा आपल्याला हे रात्री सोक केलेले अंजीर ॲड करता येतात. आता पाहूयात आहारामध्ये अंजीर घेणं कोणी टाळायला हवं. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट ती आहे डायबेटिक लोकांसाठी. ज्या लोकांना मधुमेह आहे आणि ज्यांचे ब्लड शुगर लेवल्स खूप जास्त आहेत, त्यासाठी औषधं तुमची सुरू आहेत, अशा परिस्थितीमध्ये अंजीर खाणं, दुधामध्ये भिजवून अंजीर खाणं हे आपण टाळायला हवं, कारण त्यामुळं तुमचे ब्लड शुगर लेवल्स पुन्हा वाढण्याची दाट शक्यता असते. त्या व्यतिरिक्त असे लोक ज्यांना पचनाचे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे ज्यांना अपचनाचा त्रास आहे, गॅसेसचा त्रास आहे, ज्या लोकांना डायरियाचा त्रास आहे, ज्या लोकांना रक्त पातळ होण्यासाठीची काही ना काही औषधं सुरू आहेत किंवा ज्या लोकांना मायग्रेनचा त्रास आहे, अशा लोकांनी अंजीरचा वापर हा अगदी जपून करायला हवा. अंजीरमध्ये चांगल्या प्रमाणात सल्फाईट असतं, त्यामुळं मायग्रेनचा त्रास वाढण्याची शक्यता असते. त्याचबरोबर अशा स्त्रिया ज्यांना मिनोरेजियाचा त्रास आहे, म्हणजेच पिरियड्सच्या वेळेला खूप जास्त ब्लीडिंग होण्याचा त्रास आहे, अशा स्त्रियांनीसुद्धा अंजीरचा वापर हा जपून करायला हवा. सो नक्की या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. अंजीर आहारामध्ये घ्यायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.